भद्रावती तालुक्यातील बरांज मोकासा परिसरात असलेल्या कर्नाटक एम्टा कोळसा खाणीच्या अधिकाऱ्याला आंदोलनादरम्यान शिवीगाळ व मारहाण केल्याप्रकरणी नवनिर्वाचित खासदार प्रतिभा धानोरकर यांचे बंधू प्रवीण काकडे, निलेश भालेराव यांच्यासह नऊ जणांवर भद्रावती पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. कर्नाटक एम्टा कोळसा खाण चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यात आहे. ही खाण कर्नाटक सरकारची आहे. या खाणीतून कोळशाची वाहतूक होत असल्याने पिकांचे मोठे नुकसान होऊ लागले आहे. याशिवाय प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाचा प्रश्नही प्रलंबित आहे. याबाबत नवनिर्वाचित खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कार्यकर्त्यांनी कोळसा कंपनी बाहेर निदर्शने केली. दरम्यान खासदार यांचे बंधू प्रवीण काकडे यांनी त्यांच्या समर्थकांसह खाण व्यवस्थापक एस शिवप्रसाद जी शिवण्णा यांना शिवीगाळ केली आणि मागे उभ्या असलेल्या एका व्यक्तीने व्यवस्थापकाच्या गालावर चापट मारली. के पी सी एल कंपनीचे अधीक्षक अभियंता एस शिवप्रसाद यांच्या लेखी तक्रारीनंतर भद्रावती पोलिसांनी प्रवीण काकडे आणि इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला.